पैसा ही पैसा होगा.
अरे रात्रीचे दोन वाजले, एवढ्या रात्री कुठं चालली तू नाटाफाटा करून एवढा?
अहो उद्या रक्षाबंधन नाही का? मला सकाळी माहेराला सोडा बरं का. अहो मला झोपच येईना. तुम्ही ना मला माहेराला सोडा सकाळीच. मा भाऊ उगाच जायचं त्याच्या बायकोला घेऊन त्याच्या तिच्या माहेराला, आणि तो गेला नाही पाहिजे, मला सापडला पाहिजे सकाळीच तो. मी सकाळी सकाळीच मला माहेराला सोडा. मग मी तयारच करून ठेवते, मग उद्या काही टेन्शन नाही आवरायचं.
अगं काय येड लागले काय तुला?
काय नाही यार, तुम्हाला नाही कळायचं, ते बायांचं असते का बस.
आणि आता काय करते तू?
अहो जराशी डुकला घेते, जरा फ्रेश दिसले पाहिजे ना उद्या. फोटो बिटो टाकायला लागत आहे, बायांना दाखवायला लागत आहे. ते झोप
अगं हे काय करते?
अहो झोपच येईना, पैसे मोजते मी. मा भाऊ किती पैसे देईल, त्याच्यानंतर तू दुसरा चुलत भाऊ किती पैसे देईल, काय झोप येईना. आणि ते आजकाल सेलिब्रेशन बॉक्स काय देतात ते नका देऊ म्हणून, पैसे द्या त्याच्यापेक्षा. ते कॅडबऱ्या मला काय आवडत नाही, ते आता बारकांनी पोरं खात्यात असं मी म्हणून. आणि त्या व- वहिनीला म्हणून तुझ्या नवऱ्याला साडी नको द्यायला हो, पैसेच दे, पैसे कसे जरा होत्यात खर्चायला. आता काय झोपच येईना हो, कधी व्हायचं, किती वाजले, टाइम जाईना. आज झाले कधी सकाळ होईन. आणि तुम्ही झोपा ना, लवकर उठायचे बरं का, मला लवकर सोडा तुम्ही माया माहेराला. मा भाऊ गेला नाही पाहिजे निघून. आणि तुम्ही झोपा बरं.
बरं बरं, आणि आता काय विचार करते?
अहो मला असं वाटतंय त्या पप्प्याला सांगून आहे ना, मग एक ग्रुपच बनवून घ्यावा भावांचा. मग तू हे दे, तू ते दे, ते दे, असं मी सगळ्यांना सांगते. नाही तर उगाच ते प- काय साड्या बिड्या आणि ते पैसे बिशे आणि ते काही नको मला. त्यांना सांगन बरोबर. आणि मी येते म्हणून पुढे जाऊ नका. ग्रुपच टाकते मी, ग्रुपच बनविते. उठवा बरं त्या पप्प्याला, उठवा उठवा. नाही हो किती वाजले हो?
आणि तुझ्याकडे आहे ना घड्याळ?
अहो ती मागच्या वर्षीच बंद पडले. मी माझ्या भावाने पैसे दिले ना रक्षाबंधनला, मी नवीन घेईन. सांग किती वाजले?
आता वाजले तीन.
तीन वाजले बाया, टाइम जाईना. ओ किती वाजले?
अगं झोप, तीन वाजून पाच मिनिटं झाले फक्त.
हा तशी पाचच मिनिटं.
हा घे झोपून.
अहो झोपच येईना. एक काम करा, तुम्ही आवरा, सकाळी आंघोळ करू तिकडच. काढा गाडी, आपण लगेच जाऊ. सकाळीच जाऊ, म्हणजे आता निघू. चला चला चला, मला काही झोप येईना. चला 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 ना हो, चला चला लवकर लवकर चला. त्या बाप्याला म्हणा तू घराचं लक्ष कर, लक्ष दे घरात. चला चला चला, काढा गाडी.
अगं थांब, तीन वाजले, कुठं चालली एवढ्या लवकर?
मी गाडी चालवते, चला.